नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, बहिणीच नव्हे तर लेकीही होणार मालोमाल. लेक लाडकी योजनेत मिळणार घसघशीत रक्कम. नेमकी काय आहे योजना जाणून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारकडून अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. लाडकी बहीण या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यानंतर सरकारने लाडका भाऊ योजनेचाही घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. पण त्यापूर्वीच राज्यातील मुलींसाठीही एक योजना सरकारने जाहीर केली होती. त्या अंतर्गत घसघशीत रक्कमही मिळते. तर या योजनेनुसार एखाद्या घरात मुलीने जन्म घेतला तर ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला 1,01,000 रुपये टप्प्याटप्प्याने देण्यात येतात. नेमकी ही योजना काय आहे, त्यासाठी कोणत्या अटींची पूर्तता करावी लागते, त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारने महिलांसाठी या आधीपासूनच अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेपूर्वी लेक लाडकी योजना सुरू केली होती. मुलींच्या जन्मापासून ते 18 वर्षाची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये रक्कम प्रदान करण्याची ही योजना आहे. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य राज्य सरकारकडून देण्यात येते. तर मित्रांनो, कोणत्या टप्प्यावर किती पैसे मिळणार जाणून घ्या. मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये या कुटुंबाला मिळणार आहेत. तर ही मुलगी पहिलीत गेली की 6,000 रुपये मिळतील, सहावीत गेली की 7,000 रुपये मिळणार. तसेच पुढच्या शिक्षणासाठीही सरकारकडून पैसे दिले जाणार आहेत. ही मुलगी 11वीत गेली की 8,000 रुपये दिले जातील. तर वयाची 18 वर्षे पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये सरकारकडून दिले जाणार आहेत. तर त्यासाठी काय अटी लागणार आहेत जाणून घ्या. 1 एप्रिल 2023 या दिवसानंतर जन्माला येणाऱ्या मुलींसाठी सरकारने विशेष योजना आखली आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना ही योजना लागू होते. ज्या कुटुंबातील मुलीला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. तसेच या कुटुंबाचं बँकेत खातं असणंही आवश्यक आहे. मुख्य म्हणजे या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. पहिल्या हप्त्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणेही अनिवार्य असणार आहे.
तर मंडळी, अर्ज कसा भरायचा जाणून घ्या. तुम्ही जिथे राहता तिथल्या अंगणवाडीत तुम्ही अर्ज करू शकता. या अर्जात वैयक्तिक माहिती भरावी लागणार आहे. त्यामध्ये मोबाईल नंबर, रहिवासी पत्ता, मुलीची माहिती, बँक खात्याची माहिती देऊन हा अर्ज करता येऊ शकतो. तर त्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत जाणून घ्या. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करणं आवश्यक आहे. त्यामध्ये लाभार्थी मुलीच्या जन्माचा दाखला, कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानांची छायांकित प्रत, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, लाभार्थीचा शाळेचा दाखला. अंतिम लाभासाठी मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.